नऊ जून मुंब्र्याला एकमेकांना लोकल धडकल्या. बारा जून अहमदाबादमध्ये विमानाचा अपघात झाला. पंधरा जूनला इंद्रायणी नदीवरचा पूल पडला. गेल्या काही दिवसातल्या या भयानक अशा घटना. महाराष्ट्र देशासह सध्या सगळं जग अशा संकटांचा सामना करत आहे. जगामधला हा तणाव वाढत असताना पुन्हा एकदा टेन्शन वाढवलंय समुद्रातनं बाहेर आलेल्या एका माशानं. या माशाचं नाव आहे डूम्सडे फिश. डूम्सडे याचा बायबलमधला अर्थ जगाचा शेवटचा दिवस. काय आहे हा मासा दिसण्याचा आणि डूम्सडेचा संबंध, बघूया. इस्रायल इराणच्या युद्धात मोठी हानी. चीनमधल्या पुरात पाणीच पाणी. जपान, इटली, हवाईमध्ये ज्वालामुखी फुटला. लॉस एंजलिसमध्ये वणवा पेटला. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला. अहमदाबादमध्ये विमानात बसलेल्यांवर काळाचा घाला. जगातल्या गेल्या काही दिवसातल्या या महाभयंकर घटना. जगभरातला हा विनाश पाहता जगाची वाटचाल अंताकडे सुरू झालीय का असा प्रश्न आहे. जग या चिंतेत असताना जगाचं टेन्शन आणखीन वाढवलंय ते एका माशानं. एक मासा जो कधीच दिसत नाही तो गेल्या वीस दिवसात चार वेळा दिसलाय. हा मासा दिसणं म्हणजे प्रलयाचे संकेत समजले जातात आणि म्हणूनच जगाच्या विनाशाची भाकीतं सुरू झाली. किनाऱ्यावर आला डूम्सडे मासा. निसर्ग देतोय धोक्याचा इशारा. समुद्रकाठी तणाव वाढला. हे दृश्य नीट पहा. तमिळनाडूमधल्या समुद्रात हा प्रचंड महाकाय मासा सापडलाय. मासेमारीसाठी कोळ्यांनी जाळं टाकलं आणि त्या जाळ्यात हा मासा अडकला. या माशाला कोळ्यांनी जाळ्यातनं ओढून बाहेर काढलं. मासा एवढा लांब की त्याला पकडायला सात जण लागले. चंदेरी रंगाचा चमचमता हा मासा, लाल रंगाची किनार आणि करड्या रंगाचे ठिपके. पाहता क्षणी एखादा सापच वाटावा. अत्यंत दुर्मिळ असा हा डूम्सडे मासा. हा मासा समुद्रात अत्यंत खोलवर असतो, त्यामुळे हा मासा दिसणं अत्यंत दुर्मिळ समजलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मासा दिसणं म्हणजे धोक्याचा इशारा समजला जातो. मोठ्या नैसर्गिक संकटाची ती चाहूल असते असं म्हटलं जातं.
हा डुम्सडे मासा ओव्हरफिश नावानंही ओळखला जातो. रेगेलेकस ग्लेसने असं त्याचं शास्त्रीय नाव. सगळ्यात लांब हाडाचा मासा म्हणून त्याची ओळख आहे. त्याची लांबी तब्बल अकरा फूट असते. हा मासा समुद्रापासनं जवळपास तीन हजार फूट खोलवर राहतो. समुद्रात एवढ्या खोलवर प्रकाश अत्यंत कमी आणि तापमान अतिथंड असतं. इतक्या खोलवर राहत असलेला हा डूम्सडे मासा सहसा समुद्राच्या पृष्ठभागावर किंवा किनाऱ्यावर येत नाही.
हजार मीटर खोल एवढ्या खोलीवरती सापडतो आणि तिच्या शरीराची रचना एवढ्या खोलीवर राहण्यासाठीच बनलेली असते. म्हणजे तिकडचा जो पाण्याचा दाब आहे तो ते सहन करू शकतो. तर काही वेळेला जेव्हा तो आजारी असेल किंवा बऱ्याच वेळेला असं दिसून आलं आहे की समुद्रामध्ये काही भूकंप किंवा टेक्टॉनिक प्लेट्स हलणं आणि त्याच्यातून होणाऱ्या ज्या काही घडामोडी आहे तर त्या सेन्स केल्याने असेल किंवा आजारी असल्याने असेल तर हा मासा पृष्ठभागावर येतो. पण पृष्ठभागावर असलेला जो कमी दाब आहे तो सहन न होऊन तो मृत होतो.
तमिळनाडूतल्या समुद्रात हा मासा सापडल्यावर आता चिंतेत भर पडली आहे, कारण हा डूम्सडे मासा म्हणजे मोठ्या संकटाचा इशारा असल्याचं शतकानुशतकं सांगितलं जात आहे. या माशाबद्दल अनेक लोककथा आहेत. डूम्सडे मासा दिसणं म्हणजे दुर्दैव, मृत्यू किंवा मोठ्या नैसर्गिक आपत्तीचे संकेत समजले जातात. समुद्रात खाली देवदूत राहतात आणि संकटावेळी हेच देवदूत या माशाला वर पाठवून इशारा देतात अशी जपानी मान्यता आहे. आशियामधल्या बऱ्याच भागांमध्येही डूम्सडे माशाबद्दल अशीच मान्यता आहे. हा मासा दिसल्यास भूकंप किंवा सुनामीचा इशारा समजला जातो. दोन हजार दहा मध्ये जपानच्या समुद्र किनाऱ्यावर अनेक डूम्सडे मासे मृत आढळले होते. हे मासे किनाऱ्यावर दिसल्यानंतर दोन हजार अकरा मध्ये जपानमध्ये भूकंप आणि सुनामी आली होती. यामध्ये पंधरा हजार नागरिकांचा मृत्यू झाला होता. खोल समुद्रात पाण्याच्या मोठ्या प्रमाणात हालचाली वाढल्या तर मोठं नैसर्गिक संकट येऊ शकतं आणि म्हणूनच हे मासे वर येतात असं सांगितलं जातं. गेल्या वीस दिवसात हा मासा चार वेळा दिसलाय. भारतात एकदा, न्यूझीलंडमध्ये एकदा आणि ऑस्ट्रेलियात दोन वेळा डूम्सडे माशाचं दर्शन झालंय.
तसं बघितलं तर येणारी संकटं आणि हा मासा दिसणं याचा तसा अर्थार्थी काही संबंध नाही आहे. कारण आम्ही जे मत्स्यशास्त्रज्ञ आणि इतर लोक जे अभ्यास करत असतो तर त्याच्यामध्ये असं दिसून येतं की बऱ्याच वेळेला सागरी जलचर जे असतात तर त्यांना सागरातल्या घडामोडी कळल्यामुळे किंवा सेन्स झाल्यामुळे त्यांच्या पोहण्यामध्ये किंवा त्यांचं जी काही राहणी राहण्याची जी नेहमीचं हे आहे त्याच्यापेक्षा तो ते वरखाली होऊ शकतात.
डूम्सडे माशाबद्दल सर्वात जास्त लोककथा जपानमध्ये आहे. योगायोग म्हणजे जपानमधली बाबा वेंगा समजली जाणारी रायो तातुत्स्कीनं दोन हजार एकवीस साली लिहिलेल्या एका पुस्तकात दोन हजार पंचवीस मध्ये मोठं नैसर्गिक संकट येणार असल्याचं भाकीत वर्तवलं होतं. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये संकट येईल अशी तिची भविष्यवाणी होती आणि आता जूनमध्ये हा डूम्सडे मासा दिसलाय. त्यामुळे जगाचं टेन्शन वाढलंय. अर्थात डूम्सडे मासा हा संकटाचा इशारा देतो या लोककथा आहेत आणि ते विज्ञानाला मान्य नाही. त्या माशाला काही दुखापत किंवा आजार झाला तर हा मासा समुद्राच्या पृष्ठभागावर येऊ शकतो. समुद्रातल्या पाण्याच्या तापमानात बदल झाल्यास किंवा हवामान बदल झाल्यास हा मासा वर येतो असं विज्ञान म्हणतं. प्राणी, पक्षी आणि समुद्रातले जीव हे निसर्गात घडणाऱ्या घडामोडींचे संकेत देत असतात अशी एक सर्वसाधारण मान्यता आहे आणि त्याच मान्यतेमुळे या माशांचा संबंध संकटाशी जोडला गेला. सध्या जगभरातली संकटं पाहता या माशानं टेन्शन प्रचंड वाढलं. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.